नमस्कार मंडळी.
उद्या दिनांक तेवीस जुलै दोन हजार चोवीस रोजी आम्ही येऊ राहिलो तिथं फॅशन फुटवेअरचा भव्य उद्घाटन सोहळा आहे आणि आम्हाला बी बोलवेले.
जाफराबादला.
<laughs>
सोनूश बाप्पा येत नव्हते, पण मी त्याला म्हणलो तिथं नाश्ता बी भेटणार आहे म्हणून येऊन राहिले ते.
हा. म्हणलं काहीतरी वेगळा नाश्ता भेटन, तर त्या नाश्त्याच्या आशा आशेला मी बी येणार आहे, तर तुम्ही बी या. अं, पत्ता आहे bus stand road, police colony, police colony समोर जाफराबाद. <laughs> बरोबर आहे ना?
तर सगळ्यांनी या.
हा, सगळ्यांनी या. निमंत्रक आहे फदाट परिवार जाफराबाद.
चला.
आणि हा, चला नाही, आणि कार्यक्रम संपल्यावर आपण हम्म, हे करू.
अहो सोनूश पप्पा, कुठं बी इज्जत घालता का माणसाची? मी देईन तुम्हाला घरी आल्यावर पन्नास रुपये.
साठ रुपये दे मग, म्हणजे चकण्यात बी काही मुगाची डाळ वगैरे आणता येईल. तर उद्या आम्ही बी येऊ राहिलो, तुम्ही बी या.
देईन देईन.
मी आम्ही आमचे लय महत्वाचे कामं सोडून येऊ राहिलो. मला अमेरिकेला मिटिंगला जाणं होतं, <laughs> पण अं, ती कॅन्सल केली म्या. कोणीतरी मराठी मुलगा काहीतरी उद्योग व्यवसाय चालू करतोय, त्याला प्रोत्साहन देण्यासाठी या तुम्ही बी. मग चला मग मित्रांनो.
तर सगळ्यांनी या, सगळ्यांना विनंती आहे.
हा, तर भेटू तिथं आपण फॅशन फुटवेअर समोर उद्या, बरं का? धन्यवाद.